नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कोल्हापूर स्पेशल मिरची भजी अगदी गाडीवर मिळते तशी हुबेहूब घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर भजी खायचा सर्वांनाच मोह होतो. अगदी कमी साहित्यामध्ये ही मिरची भजी बनते, त्याचप्रमाणे थंड झाली तरीही ती अगदी कुरकुरीत राहते. तर चला आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मिरची भजी करण्यासाठी मी तिखट अशा या दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या या शक्यतो सरळ आकाराच्या असाव्यात, वेड्यावाकड्या जर असल्या तर मिरची भजीला आकार चांगला येणार नाही. तर सुरुवातीला आपण ही मिरची मध्यभागातून अशी सुरीने कट करून घ्यायची आहे. वरच्या बॅटरमध्ये काहीही आपण तिखट घालणार नाही, त्यामुळे मिरचीचा चांगला असा तिखट फ्लेवर भजीमध्ये उतरतो व मिरची आपली तेलात गेल्यावर फुटत देखील नाही. त्यामुळे सर्व मिरच्या अशा मध्यभागातून एक सुरीने चीर देऊन घ्यायच्या आहेत. दोन तुकडे करायचे नाहीत मिरचीचे, अगदी वरच्या भागात असा सुरीने कट मारायचा आहे. सर्व मिरच्यांना अशा प्रकारे मी सुरीने कट मारलेला आहे. आता आपण भजीचं बॅटर तयार करूया. त्यासाठी मी दोन वाट्या जाडसर डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे, त्याचप्रमाणे पाव चमचा हिंग घालायचा व पाव चमचा खायचा सोडा घालायचा. सुरुवातीला हे साहित्य आपण चमच्याने मिक्स करून घेऊ. एकीकडे मी भजी तळण्यासाठी तेल तापत ठेवले, तर त्यातीलच मी दोन लहान चमचे गरम तेल या भजीच्या पिठामध्ये घालणार आहे. आपण चमच्याने सुरुवातीला हे तेल आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ व लागेल तसं गार पाणी घालून घट्टसर असं आपण भजीसाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं, डाळीच्या पिठाला पाणी खूप कमी लागतं व हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसरच हवं आहे, त्यामुळे एकदम पाणी घालायचं नाही. असे व्यवस्थित बेसनमधील सर्व गाठी आपण हे करायचे आहेत, फोडून घ्यायचे आहेत. तर असं थोडं थोडं पाणी घालून मी भजीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. शेवपेक्षा थोडंसं पातळ असं हे आपल्याला भजीचं बॅटर हवं आहे. अगदी पातळ करायचं नाही, नाहीतर भजीला आपला आकार व्यवस्थित चांगला येत नाही. तर असं हे इतपत घट्टसर असं हे बॅटर पाहिजे. हे बॅटर तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या. अशा प्रकारचं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. तर आता आपण मिरची भजी करण्यासाठी घेऊया. तर मी कढईत एकीकडे तेल तापत ठेवलेलंच होतं, तर तेल आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅस आपला लो टू मीडियम करायचा आहे आणि अशा प्रकारे चार बोटांनी या भजी तेलामध्ये सोडायच्या आहेत. तेलात जेवढ्या बसतील एका वेळी तेवढ्याच आपण भजी घालणार आहोत.
गाडीवर जी भजी करतात ती दोन वेळा तळून घेतात. सुरुवातीला अर्धवट कच्ची अशी भजी तळून घेतात व दुसऱ्यांदा ती तळतात. असे केल्याने भजी ही आतून व्यवस्थित तळली जाते, बेसन पीठ असं कच्चं कच्चं लागत नाही. तर आज आपण तीच पद्धत करणार आहोत. तर साधारण एक मिनिटानंतर अशा पिवळसर असतानाच या भजी आपण तेलातून बाहेर काढून घेणार आहोत. पूर्ण ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या नाहीत, तर अगदी मिनिटभरच तळायच्या व या अगदी थोड्याशा मऊ असतानाच, अर्धवट कच्च्या असतानाच आपण या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या सॉफ्ट अशा भजी आता तळून झालेल्या आहेत. दुसरा बॅच ही आपण अशाच प्रकारे भजीचा तळून घेऊया. सर्वच भजी आपण अशा अर्धवट कच्च्या तळून घ्यायच्या आहेत व दुसऱ्यांदा आपण त्यांना तळून घेणार आहोत परत. अशा प्रकारे तेलामध्ये बसतील एवढ्याच भजी सोडायच्या आहेत, खूप जास्त एका वेळी तळून घ्यायच्या नाहीत. ह्या भजी देखील मी अगदी मिनिटभरच आलटून पालटून पिवळसर रंगावरच ह्या काढून घेतलेल्या आहेत. भजी दोन वेळा तळल्यामुळे वरून अगदी कुरकुरीत होतात व आतूनही बेसन अगदी व्यवस्थित भाजलं जातं, कच्चट असं लागत नाही. तर सर्व भजी अशा अर्धवट कच्च्या तळून झाल्यानंतर दुसऱ्यांदा आपण सुरुवातीला ज्या तळलेल्या होत्या त्या पूर्ण गार झालेल्या भजी आता तेलामध्ये सोडायच्या आहेत व या मात्र आपण आता चांगला सुंदर ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत आलटून पालटून अशा प्रकारे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, खूप मोठा किंवा लहान करायचा नाही. तर या भजींना बघा अजिबात वेळ लागत नाही, अगदी मिनिटभरातच या छान तळून होतात. तर असा सुंदर गोल्डन ब्राऊन रंग झालेला आहे व भजी या अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. तेल पूर्णपणे निथळेपर्यंत आपण या झाऱ्यामध्ये ठेवायच्या व एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या. उरलेल्या सर्व भजी अशाच प्रकारे सुंदर डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायच्या आहेत. अगदी भजी ही गाडीवर मिळते त्याचप्रमाणे कुरकुरीत होते. थंड झाली तरी ती मऊ पडत नाही, तशीच्या तशी ती कडक राहते. अशा प्रकारे आपण उरलेल्या सर्व मिरची भजी तळून घेणार आहोत. यातील मिरची ही व्यवस्थित अगदी फ्राय होते, त्यामुळे कुणाला जर आवडत असेल तर ही मिरचीसह आपण भजी खाऊ शकतो. तर या सर्व मी अशा प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. अगदी गाडीवर मिरची भजी जशी मिळते त्याप्रमाणे ही भजी तयार होते. वरून अगदी कुरकुरीत व आतून एकदम सॉफ्ट अशा या खमंग अशा भजी तयार होतात. थंड झाल्यावर सुद्धा अजिबात या मऊ पडत नाहीत, बराच वेळ कुरकुरीत राहतात. तर यातील भजी मी तुम्हाला एक मोडून दाखवते.
तर वरनं अगदी कुरकुरीत आहे व आतून अशी ही जाळीदार व मऊ अशी सॉफ्ट अशी भजी आहे. तर ही भजी या पावसाळ्यात तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा. या भजी इतक्या खमंग आणि टेस्टी होतात की घरच्यांकडून तुम्हाला वारंवार ही भजी करण्याची मागणी येईल. तर आजची ही मिरची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.